नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. वाल्मिक कराडच्या विरोधातला फास अधिकाधिक आवळला जाताना दिसतोय. कराडच्या संपत्तीचा मामला न्यायालयात गुरुवारी चर्चेला आला. या माध्यमातून गुन्हेगारीच्या मार्गाने कमवलेला पैसा कुठे वळाला याची चर्चा न्यायालयात आता होणं अपेक्षित आहे. टप्प्याटप्प्यानं या संपत्तीच्या प्रकरणात जेव्हा सुनावणी पुढे जाईल तेव्हा या संदर्भातला तपशील पुढे येईलच. पण आतापर्यंत सुद्धा जो तपशील समोर आलाय तो सुद्धा धक्कादायकच म्हणावा लागेल, कारण यामुळे अनेकांचं धाबं दणाणलेलंच असणार. कराडच्या पाठीराख्याला या खुलाशानं काळजी वाटेलच, कारण ही सगळी माहिती आर्थिक गुन्हेगारीच्या एका अशा प्रकरणाचा खुलासा करणार आहे ज्यातून अनेकांचे कारनामे उघड होतील. गुरुवारी संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी न्यायालयामध्ये झाली. त्यावेळी सरकारी पक्षानं वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याची मागणी केली. या निमित्तानं आणि याच्याच सोबत न्यायालयात काय घडलं ते पहा. सरकारी पक्षाने आरोपीच्या वकिलांना पुराव्यांचा तपशील सादर केला. यात अनेक तपशील हा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस पद्धतीनं म्हणजेच पेनड्राईव्हमधून देण्यात आला. पुराव्यांचा अभ्यास करण्याच्यासाठी आरोपीच्या वकिलांनी वेळ मागून घेतली. पुराव्याच्या अभावी आपण निर्दोष आहोत, आपली मुक्तता करावी अशी मागणी याच वेळेला कराडच्या वकिलांनी केली. मात्र सरकारी वकिलांनी देशमुखांना मारहाण करतानाचे व्हिडिओ न्यायालयात सादर केले आणि हे प्रकरण किती गंभीर आहे याची न्यायालयासमोर स्पष्टता करण्याचा प्रयत्न केला. कराडची संपत्ती ही मकोकाच्या अंतर्गत जप्त करा अशी मागणी सुद्धा या वेळेला सरकारी वकिलाच्या कडून करण्यात आली. मात्र त्यावर आक्षेप घेत कराडच्या वकिलांनी म्हटलं की अशा प्रकरणाशी आपल्या अशिलाचा कोणताही संबंध नाही, आपल्या विरोधात कोणताही पुरावा नाही असा कोर्टामध्ये अर्ज कराडनी केला. त्याचबरोबर निर्दोष मुक्तता करण्याची मागणी सुद्धा लावून धरली. याच दरम्यान विष्णू चाटेनं सुद्धा सुनावणीमध्ये म्हटलं की त्याला बीडच्या न्यायालयामध्ये पाठवलं जावं, सरकारी उत्तराच्या नंतर यावर ठरवू असं म्हणत न्यायालयानं पुढची सुनावणी 24 एप्रिलला घोषित केली आहे.
सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी 1 वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सीआयडी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली. माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. या अर्जाच्यावरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सीआयडीचं म्हणणं येत्या 24 तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल.
आमचं फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यायची मागणी आहे आणि आम्ही ती देणार आहोत.
की किती कालावधीत हा निकाल लागावा?
हे 6 महिन्यात 7 महिन्यात हे निकाल लागला पाहिजे आणि लवकरच ह्याचा म्हणजे या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे.
कुणाकडे मागणी करणार तुम्ही आणि कधी करणार?
आम्ही CID मार्फत अर्ज देणार आहोत कोर्टाला आणि ते स्वीकार करतील.
दरम्यान जी संपत्ती आता वादाच्या केंद्रस्थानी येताना दिसतेय ती नक्की आहे तरी किती आणि आहे तरी कुठे हे आपण पाहणार आहोत. आणि यासाठी आपण आधार घेतलाय तो सुरेश धस यांच्या दाव्याचा, कारण हे सगळे दावे हाच तपशील आपल्याला पुढे भविष्यामध्ये न्यायालयात पाहायला मिळू शकतो. तर आता आपण चिंचवडच्या एक 4 BHK फ्लॅटची किंमत 3 कोटीपेक्षा जास्त आहे ते पाहिलं. वाकड पुण्याच्या इथली मंजली आणि वाल्मिकच्या नावे 2 BHK flat आहे, त्याची 1 कोटीची किंमत आहे असं अंदाजे म्हटलं जातं आहे. याच्याजवळ फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर पुण्यामध्ये ज्योती मंगल जाधव या दुसऱ्या बायकोच्या नावे 2 ऑफिस आहेत, ज्याची किंमत जवळपास 12 कोटी रुपये आहे असं म्हटलं जात आहे. अमनोरा टाउनशिप हडपसर इथं ज्योती मंगल जाधव या दुसऱ्या पत्नीच्या नावे 2 फ्लॅट आहेत, त्यांची किंमत अंदाजे 3 कोटी रुपये आहे असा एक प्राथमिक अंदाज समोर आलाय. तर सिमरी पारगाव बीड इथं सुदाम नरोडे या व्यक्तीच्या नावावर 50 एकर जमीन आहे, त्याचा नक्की किंमत किती त्याची, त्याचा अंदाज बांधणं सध्या सुरू आहे. बार्शी शेंद्री इथं ज्योती मंगल जाधवच्या नावाने 50 एकर जमीन असल्याचा दावा केला जातोय, त्याची किंमत सुद्धा तपासली जाते आहे. यानंतरचा पुढचा तपशील आता आपण पाहणार आहोत तो सिमरी पारगावचा आहे. मनीष नरोडे या व्यक्तीच्या नावावर इथे जवळपास 12 एकर जमीन आहे असाही तपशील समोर आला आणि त्याची किंमत किती हे शोधलं जात आहे. योगेश काकडेच्याच नावावर सिमरी पारगाव इथं 20 एकर जमीन आहे असं सांगितलं जातं. अंदाजे किमतीचा शोध सुरू आहे. ही सगळी वाल्मिक कराडची संपत्ती आहे असा दावा सुरेश धस करतात. या निमित्तानं जो काळेगाव चिंचवडचा तपशील मगाशी आला तो 4 BHK म्हणजेच 4 BHK फ्लॅटचा आहे आणि 3.25 कोटी रुपये त्याची किंमत असल्याचं म्हटलं जातं. मंजली आणि वाल्मिकच्या नावानं ही संपत्ती आहे.
चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिक तर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल. माझ्या समवेत माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते.
आता ही संपत्ती बेनामी आहे, ही संपत्ती गुन्हेगारीच्या पैशातून विकत घेतली गेलेली आहे असे दावे होत असताना या नक्की संपत्तीचं रुपडं कसं आहे ते आता आम्ही आपल्याला दाखवतोय. आपल्यासमोर आम्ही दोन इमारती आणलेल्या आहेत. वाल्मिकची स्थावर मालमत्ता यामध्ये दडवली गेली आहे असं म्हटलं जातं. यापैकी एक इमारत पुण्यातली आहे, दुसरी इमारत चिंचवड परिसरातली आहे. पुण्यामध्ये कार्यालयीन जागा म्हणजे ऑफिस स्पेस, तर दुसऱ्या बाजूला चिंचवडमध्ये आलिशान वसाहतीत घर. अशा प्रकारे ही संपत्ती वाल्मिकनं कमावली आहे ती गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर असलेल्या पैशातून. बीडच्या वादग्रस्त पार्श्वभूमीवर हे सगळं प्रकरण विष्णू चाटेच्या कबुलीमुळे उलगडू लागलंय. तपास यंत्रणेनं खंडणीचा तपास अधिक काटेकोरपणे केला आणि चाटेच्या कबुलीचा माग काढायचं जर ठरवलं तर जे होईल ते बीडचं राजकारण नक्कीच ढवळून टाकणारं असेल. तपास यंत्रणा चाटेच्या कबुलीच्या आधारे खंडणीचा माग काढू शकतील. त्यांना तपासायचंय की पैसे कसे घेतले जायचे. वाल्मिक खंडणी कुणासाठी मागत होता हा सुद्धा एक तपासाचा अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे. खंडणीचा पैसा कुठे आणि कुणासाठी वापरला जायचा हे सुद्धा यंत्रणा तपासतीलच. खंडणीचा पैसा ही बेहिशोबी मालमत्ता मानली जाणार आहे आणि तिथूनच कायदा अधिक सक्रिय होईल. खंडणीच्या पैशातून जी संपत्ती खरेदी झाली आहे ती कशी खरेदी झाली त्याचाही हिशोब लागेल. खंडणीच्या पैशातून खरेदी झालेली संपत्ती जप्त होईल आणि पुढची कारवाई सुरू होईल. पैशाची अफरातफर करणे, बेहिशोबी मालमत्ता जमवणे यासाठी गुन्हे दाखल होतील. वाल्मिकचे साथीदार आणि त्याचा सूत्रधार सापडल्यानंतर हे प्रकरण आणखीनच गंभीर होणार आहे. या प्रकरणामध्ये खंडणी वसुलीचं प्रकरण हे संघटित गुन्हेगारी स्वरूपातच मोजलं जाईल आणि तशाच पद्धतीनं सध्या गुन्हे दाखल आहेत. संघटित टोळीच्या गुन्हेगाराला किमान 3 वर्ष तसंच कमाल जन्मठेप इतकी शिक्षा होऊ शकते. वाल्मिकला खंडणी वसुलीसाठी ज्यानं सांगितलं तो सुद्धा या प्रकरणामध्ये तुरुंगात जाऊ शकतो.
असं असताना हा तपास केवळ राज्य पातळीवरच का, केंद्रीय पातळीवरच्या तपास यंत्रणा यात का येत नाहीत असा सवाल विरोधक उपस्थित करतायत.
वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्टॉर्शनची केस ही मे महिन्यात झाली आहे. आपण आता जानेवारीमध्ये आहोत. मग एक्स्टॉर्शन मध्ये ईडीचा रोल का येत नाहीये, हा एक अतिशय महत्वाचा प्रश्न आहे.
विशेष म्हणजे वाल्मिक कराड याला दोन बायका आहेत. बेनामी संपत्ती निर्माण करण्यासाठी या दोघींच्या नावाचा वापर खुबीनं केला जातोय असंही समोर येत आहे. ज्योती मंगल जाधव ही वाल्मिकची दुसरी बायको आहे असा दावा होतोय. तिच्या नावे दोन फ्लॅट पुण्यामधल्या फर्ग्युसन रोडवरच्या एका व्यावसायिक इमारतीमध्ये आहेत. ही इमारत आत्ता तुम्ही स्क्रीनवर पाहताय. या व्यावसायिक इमारतीत दोन गाळे ज्योती मंगल जाधवच्या नावे आहेत असं समोर आलंय. त्याची अधिकृत कागदपत्रही Jai Maharashtra च्या हाती लागली आहेत. या निमित्तानं अधिकचा तपशील आपण पाहतोय. फर्ग्युसन कॉलेजच्या समोर कराडशी संबंधित ज्योती जाधवकडून दोन कार्यालयाच्या साठीची जागा खरेदी करण्यात आली. सहाव्या मजल्यावर ही जागा खरेदी करण्यात आली. त्याचा नंबर 610 C जी 46.61 चौरस मीटर इतक्या क्षेत्रफळाची जागा आहे. याच सहाव्या मजल्यावर 611 बी हे आणखी एक ऑफिस सुद्धा आहे जे ज्योती जाधवच्या नावाने आहे. खरेदी करताना ज्योती जाधवचा नगरचा पत्ता दाखवला गेलेला आहे. याच्या जोडीला आपण तपशील पाहतोय की हे नक्की कार्यालय दिसतं कसं, तो परिसर आहे कसा.
पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या अगदी समोर असणारी एक भली मोठी उंच इमारत आणि त्याच इमारतीतील सहाव्या मजल्यावरती जे आहे ते वाल्मिक कराड याच्या संबंधितातील काही व्यक्तींनी जे आहेत ते गाळे घेतलेले आहेत. आपण जर पाहिलं तर हीच ती भली मोठी उंच इमारत आहे आणि या इमारतीमध्ये सहाव्या मजल्यावरती वाल्मिक कराड यांची निकटवर्तीय किंवा इतरांकडून सांगितलं जात आहे की त्या दुसऱ्या पत्नी आहेत त्या ज्योती मंगल जाधव त्यांच्या नावावरती जे आहेत ते दोन इथले प्लॉट जे आहेत ते विकत घेतलेले आहेत. यामध्ये 611 बी या ठिकाणी जवळपास 54 चौरस मीटरचा जो आहे तो हा प्लॉट ज्योती मंगल जाधवांच्या नावावरती आहे. तर दुसरा प्लॉट देखील तिथेच 610 सी मध्ये आहे, त्याच्यामध्ये जवळपास 45.71 चौरस मीटर जे आहे ते हे दुसरा प्लॉट आहे आणि याचे जर का मार्केट व्हॅल्यू काढले तर जवळपास 1.5 कोटीच्या पेक्षा जास्त एक प्लॉटची किंमत मार्केट रेटनुसार आहे. आणि ही सगळी प्रॉपर्टी वाल्मिक कराड यांनी कशाच्या माध्यमातून खरेदी केली, त्यांचा सगळा इन्कम सोर्स काय, ज्योती मंगल जाधव यांच्या नावाने कशा रीतीने ही सगळी कारवाई केली गेली, हा सगळा जो मुद्दा आहे तो प्रकर्षाने जाणवतोय. त्यामुळे SIT CID नंतर यामध्ये ईडी हस्तक्षेप करेल का, ईडीकडे तक्रार नोंदवण्यात येणार आहे, त्यामुळे ही प्रॉपर्टी सील करण्यात येणार का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
इतकं सगळं घडत असताना जरांगे सक्रिय झाले आणि त्यांनी या प्रकरणात कायद्यानंच कारवाई होईल, कोणीही सुटणार नाही असा दावा केला.
नाही, असं कोणी काही म्हणल्यानं कायदा चालत नसतो, न्यायदेवता चालत नसते. कोणी काय म्हणावं आणि कोणी काय म्हणू नये, पण त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो. कायदा कायद्याच्याच म्हणण्यानं चालतो. त्यामुळे सुट्टी कोणाला नाही, उलट आणखीन भरपूर येणार आहे. जे तुमचं जे म्हणणं आहे त्यानुसार आणखीन भरपूर येणार आहे, त्याच्या सहआरोपी खूप आहे.
आणखी भरपूर काही समोर येणार आहे, त्यात इतरही काही सहआरोपी होतील. हे वाक्यच बऱ्यापैकी या प्रकरणाची दिशा कोणत्या पद्धतीनं पुढे जाईल यावर सूचक वक्तव्य करतं. अर्थात हा राजकीय दावा जरी असला तरी पण आत्ताच्या घडीला वाल्मिक कराडच्या संपत्तीवर टाच आणण्याच्या निमित्तानं जे काही होतं आहे ते टप्प्याटप्प्यानं वाल्मिक कराडचा आका कोण इथपर्यंत तर पोचायला हवं. तूर्तास विशेष या भागात इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.